नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठवाड्यात भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादीतील नेत्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. वीस सरपंच आणि अनेक पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केलाय. या प्रवेशामुळे ठाकरे सेनेची ताकद मराठवाड्यात वाढली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी राज्यातील राजकीय समीकरणे बदलली आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्षामध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग सुरूच आहे. अशामध्ये मराठवाड्यात भाजपाला मोठा धक्का बसला आहे. तुळजापूर आणि धाराशिवमधील भाजप आणि काँग्रेस दोन्हीही राष्ट्रवादीमधील अनेक बड्या नेत्यांसह पदाधिकारी आणि वीस सरपंचांनी शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केलाय. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर हा मोठा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. मिळालेल्या माहितीनुसार तुळजापूर आणि धाराशिवमधील भाजप आणि काँग्रेस दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेसमधील पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. सुरुवातीला तुळजापूरमधील पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश झाला. यामुळे यामध्ये वीस सरपंच आणि काही उपसरपंच, माजी पंचायत समिती आणि अनेक सोसायटी सदस्यांची ठाकरे गटात प्रवेश सोहळा पार पडलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.